नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज ची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे हे बघणार आहोत. आणि हे बघा, हे आहे आपलं मेन फॅब्रिक आणि हे आहे अस्तर. ठीक आहे, हे बघा, हे आहे आपलं मापाचं ब्लाऊज. तर या मापाच्या ब्लाऊजून माप काढून एक एकच मार्जिन घेणार आहे, इथे आखून दाखवणार आहे. म्हणजे बघा, अगदी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने समजलं पाहिजे. ठीक आहे, अगदी पॉईंट टू पॉईंट आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी काय करायचं असते आपल्याला, मेजरमेंट घ्यायच्या आधी बघा हे जे अस्तर आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस करणं हे गरजेचं आहे. ते बघा, अशी चुन्नट वगैरे पडलेली आहे. ते बघा, इकडे मी प्रेस करून घेतलेला आहे कपडा बघा. ठीक आहे, तर काय होतं, आपल्या वळ्या वगैरे असले ते निघून जातात. ठीक आहे, त्याच्यामुळे प्रेस करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची असते. तर कसं ब्लाऊजची उंची मोजायची आहे बघा, तर पाठीमागच्या साईडने ठेवायचं आहे असं ब्लाऊज. ठीक आहे, त्यानंतर उंची मोजायची. तर ब्लाऊजची उंची मोजताना केव्हा पण बघा, जिथपासून आपलं ही बघा ही जे शोल्डर आहे बरोबर असं पकडून ठेवायचं आणि बरोबर त्याला बरोबर असा टेप ठेवायचा. ठीक आहे, आणि त्यानंतर ब्लाऊजची उंची मोजताना उंची मोजून घ्यायची. तर उंची मोजताना अजून एक तुम्हाला पॉईंट सांगते. हे बघा, थोडंसं असं हलक्या हाताने ब्लाऊज ओढायचं आहे. बघा इथे बघा, आता आपलं पहिले साडेतेरा इंच चालतं, आता चौदा इंच आलेलं आहे. ठीक आहे, बघा अर्धा इंचाचा हा थोडंसं हलक्या हाताने असं ब्लाऊज ओढलं तर अर्ध्या इंचाचा हा डिफरन्स येतोच. ठीक आहे, आता बघा ब्लाऊजच्या उंचीचं माप टाकायचं. हे बघा, इथे बंद बाजू आहे. ठीक आहे, आधी पाठीमागचा भाग कटिंग करून घेऊ आपण आणि पाठीमागच्याच भागाहून फ्रंट भाग कसा कटिंग करायचा आहे हे नंतर बघू. तर सर्वात आधी उंचीचं माप टाकण्याच्या आधी काय करायचं, सरळ एक लाईन ड्रॉ करायची. हे बघा, तर आपण ही लाईन कशासाठी ड्रॉ करतो बघा, ते सर्वात आधी समजून घेऊयात. इथे बघा, तुमचं अस्तर कुठे कमी आहे जास्त आहे, त्याच्यामुळे काय करायचं, सर्वात आधी सरळ एक लाईन ड्रॉ करायची. हे बघा, इथे मी थोडीशी वरती केले, आपलं शिल्लक फॅब्रिक जायला नको. डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना काळजीपूर्वक कटिंग करावी लागते, कारण की कपडा जर तुमचा शिल्लक गेला तर काय होतं, तुम्हाला कटिंगमध्ये परत कमी पडतो. ठीक आहे, सरळ एक अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे मी. खालची लाईन आहे, वरची लाईन गृहीत धरू नका. ठीक आहे, आता बघा सर्वात आधी आपल्याला काय करायचं, उंचीचं माप टाकायचं. तर आपल्याला मैत्रिणीने तयार उंची किती पाहिजे, चौदा इंच. तर किती घ्यायचं आहे, एक इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे पंधरा इंच. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने. बघा मी थोडंसं अस्तर खाली घेते. हे बघा पंधरा इंच, पंधरा इंच अशा पद्धतीने इथे मार्जिन करायचं. परत एकदा पुढे टेप ठेवायचा आणि परत एकदा मार्जिन करायचं, असं दोन ठिकाणी मार्जिन करायचं पंधरा इंचावर. म्हणजे कारण हे बघा, आता हे ते दोन ठिकाणी आपण जे मार्जिन केलं ते मार्जिन लक्षात ठेवून आपल्याला इथे सरळ अशी लाईन ड्रॉ करायची. बघा हे बघा, सरळ आपण आता इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपल्या आपल्या ब्लाऊजून घ्यायचं हे आपल्याला शोल्डर मोजून, शोल्डर हे व्यवस्थितच मोजल्या गेलं पाहिजे. ठीक आहे, व्यवस्थित कसं मोजायचं सर्वात महत्त्वाचा पॉईंट, ब्लाऊज ठेवायचा आहे सरक्या बाजूनेच, उलट्या बाजूने पाठीमागच्या भागातून ब्लाऊज ठेवून तुम्हाला शोल्डर मोजायचं नाही. ठीक आहे, सरक्या बाजूने ठेवायचं. आणि ब्लाऊज ठेवताना एक शक्यता पाळायची आहे तुम्हाला. हे बघा, गळा असा निमुळता सुद्धा ठेवायचा नाही आणि असं फाकता सुद्धा ठेवायचा नाही. अगदी अगदी हलक्या हाताने हे बघा मैत्रीण, जसं आहे तुमचं ब्लाऊज जसं आहे तसं ठेवायचं, त्याला काहीच नाही. हे बघा, ठीक आहे, जसं आहे तसं इथे मी ठेवून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर शोल्डर मोजायचं या बाहीपासून तर या बाहीपर्यंत. ठीक आहे, बघा हे बघा दहा इंच, दहा इंच आपलं इथं शोल्डर आलेलं आहे. ठीक आहे, आता दहा इंच शोल्डर आलं तर त्याच्यामध्ये करायचं वन प्लस ॲड अकरा इंच आणि अकराचं अर्ध होतं हे बघा साडेपाच इंच. ठीक आहे, तर साडेपाच इंच इथे शोल्डर घ्यायचं आहे. हे बघा साडेपाच इंच इथे मार्जिन करायचं, परत एकदा खाली टेप ठेवायचा आणि साडेपाच इंचावर मार्जिन करायचं. आता बघा अजून एक टेक्निक सांगते तुम्हाला. तुमचं मापाचं ब्लाऊज कितीही मोठी साईज असू द्या किंवा कितीही लहान साईज असू दे, त्याने फरक पडत नाही. फक्त तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये टेक्निक शिकायची आहे. तर टेक्निक काय आहे बघा, मी ज्या पद्धतीने उंची घेतली त्या पद्धतीने उंची घ्यायची, वन प्लस ॲड करायचं. मी ज्या पद्धतीने शोल्डर वाढवलं त्या पद्धतीने शोल्डर मोजायचं. जसं मी वाढवलं एक इंच, तुमचं जेवढं येईल तेवढं त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं आणि अर्ध घ्यायचं. ठीक आहे, इथून प्रोसेसची पुढची प्रोसेस त्याच पद्धतीने करायची, एकसारखेच मापं घ्यायचे, तुमचं जेवढं आलं तेवढं घ्यायचं आणि मी जेवढं जेवढं ॲड करते तेवढं तेवढं तुम्हाला इथे ॲड करायचं फक्त. ठीक आहे, तुम्हाला टेक्निक महत्त्वाची आहे, टेक्निक शिकणं ब्लाऊज अवघड नाही, टेक्निक महत्त्वाची आहे. बघा आता बघा सरळ हे जे दोन पॉईंट आपण रेषा वडून ठेवलेल्या आहेत, सरळ अशी लाईन ड्रॉ करायची. बघा हे बघा आलं. आता आपल्याला घ्यायचं आहे आर्मोल. तर आर्मोल घेत आहे मी इथे साडेपाच इंच. ठीक आहे, आता बऱ्याच जणींना कन्फ्यूज झालं असेल की ते आर्मोल तुम्ही साडेपाच इंच का घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आर्मोलचा सुद्धा एक मी रामबाण चार्ट देईल तुम्हाला, पण तुम्हाला त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावे लागतील, तुम्हाला बघा कमेंट करावं लागेल, याचासुद्धा मला अगदी प्रॉपर म्हणजे प्रॉपरमध्ये माहिती पडेल तुम्हाला किती साईजला किती इथे आर्मोल घ्यायचं आहे. हे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. ठीक आहे, आता बघा मी इथे साडेपाच इंच आर्मोलचं निशाण देऊन घेतलेलं आहे. आता इथे बघा, आता आपल्याला आपल्या ब्लाऊजून साईज मोजायची आहे. तर साईज कशी मोजायची आहे ते बघा, असं ठेवून घ्यायचं आहे सरकं ब्लाऊज आणि त्यानंतर बघा इथे बरोबर असं टेप ठेवायचा आणि हे बघा, जेव्हा तुम्ही साईज मोजता, आता बघा इथे किती आलेलं आहे साडे पंधरा इंच. ठीक आहे, आता तुम्हाला हलक्या हाताने ज्या पद्धतीने आपण पाठीमागचं उंची मोजताना ब्लाऊज ओढलेलं होतं तसंच हलक्या हाताने ते ओढायचं. बघा परत अर्धा इंचचा डिफरन्स आलेला आहे. हे बघा साडे सोळा इंच, बघा सतराच इंच येतं जवळपास आपलं, अगदी एक लाईन आहे. बघा एक लाईन कमी आहे सतरा इंचाला. बघा हे बघा परत दाखवते, हे बघा सतरा इंचाला फक्त एक लाईन कमी आहे. आपण सतरा इंच पकडून चालू, म्हणजे सतराचं डबल होतं आपलं. हे बघा चौतीस. ठीक आहे, तर चौतीस साईजचं आपलं ब्लाऊज आहे. ठीक आहे, चौतीस साईजचं ब्लाऊज आहे तर एक चौथीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. ठीक आहे, आता इथे बघा मी साडेआठ इंचावर मार्जिन करते आणि त्यानंतर हे बघा आपल्याला काय करायचं, सरळ दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. सरळ सर्वात आधी आपण काय करू, ही इथे लाईन ड्रॉ करून घेऊयात, म्हणजे अगदी तुम्हाला प्रॉपर समजलं पाहिजे. हे बघा आता साडेआठ इंच आपल्याला इथे सर्वात आधी मार्जिन घ्यायचं, चौथीचा चौथा भाग साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आता बघा तुम्ही जर नवीन असाल किंवा तुमच्या कस्टमरने इथे जास्त पार्ट तुम्हाला ठेवायचा सांगितलं असेल तर इथे वाढून घ्यायचा आहे अर्धा इंच. मी साडेदहा वर करत आहे, म्हणजे मला अर्धा इंच कस्टमरने शिलाई बाजू जास्त ठेवायला सांगितलेली आहे. ठीक आहे, आता इथे बघा कमर सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही साईज मोजली मैत्रिणींनो, ज्या पद्धतीने तुम्ही साईज मोजली त्याच पद्धतीने कमर मोजायची. बघा बघा बरोबर असं ब्लाऊज ठेवायचं व्यवस्थित आणि कमर मोजून घ्यायची. हे बघा साडेबारा इंच, तर साडेबारा इंच आहे तर म्हणजे साडेबाराचं डबल किती होतं पंचवीस, पंचवीस इंच तुमची कमर आहे. ठीक आहे, पंचवीसचा एक चौथा भाग किती येतो साडेसहा इंच. ठीक आहे, तर साडेसहा इंच सर्वात आधी इथे मार्जिन करायचं बघा. तर बघा मला कस्टमरने मी आधी सांगितलं अर्धा इंच शिलाई मार्जिन शिल्लक ठेवायची सांगितलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे अर्धा इंच आधीच वाढून घेत आहे. तुमचं जेवढं आलं तेवढं घ्यायचं. एक इंच जे पाठीमागे आपण डॉट डॉट देतो त्याच्यासाठी, आणि परत इथे घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन. बघा सारखंच आहे. बघा हे बघा सात इंच इथे घेतलेलं आहे मी, एक इंच पाठीमागचा डॉट सहा होतं आपलं, साडेसहा आलेलं होतं इथं कमर, तर एक इंच अर्धा इंच मी कमरेच्या इथे मार्जिन वाढून पाहिजे म्हणून मी शिल्लक घेतलेलं आहे. तुमचं जेवढं आलं तेवढं घ्यायचं, अर्ध घ्यायचं, चौथा भाग घेतला अर्धा भाग घ्यायचा. ठीक आहे, आणि दीड इंच शिलाई मार्जिन, सरळ ही मार्जिन रेषा घ्यायची आहे तुम्हाला इथे ओढून. हे बघा अशा पद्धतीने.
ठीक आहे, आता बघा आर्महोल निशाण देऊन घ्यायचं आहे. तर आर्महोल निशाण कसं द्यायचं आहे बघा, सर्वात आधी अर्धा इंच तुम्हाला इथे डाऊन जायचं आहे आर्महोल, तेव्हाच तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसेल. ठीक आहे, त्यानंतर आर्महोल पहिलं निशाण एका इंचाहून देऊन घ्यायचं आणि दुसरं निशाण आपल्याला द्यायचं आहे सव्वा दोन इंचाच्या गोलाईच्या अंतराहून, म्हणजेच या गोलाईमध्ये दोन्हीच्या गोलाईच्या मध्ये अर्धा इंच हे अंतर असलंच पाहिजे. ठीक आहे, अर्धा इंच अंतर असलं पाहिजे आणि या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आणि या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. अगदी मैत्रिणींनो प्रॉपर माहिती सांगत आहे तुम्हाला. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि इथे थोडंसं जिथे आपण फिटिंगची जागा आहे तिथे काय करायचं, थोडंसं अगदी एक दोन लाईन असं खाली आकारामध्ये जायचा आहे, म्हणजेच तेव्हा तुमचा ऑर नॉर्मल जी नॉर्मल बाही आहे तुमचं काय होतं इथे तंग होतं. कोणाकोणाचं ब्लाऊज शिवल्यानंतर काखेमध्ये तंग होतं, त्याचा हाच हेच कारण आहे. ठीक आहे, आता बघा, आता गळा घेऊयात आपण सव्वा दोन इंच. ठीक आहे, सव्वा दोन इंच मी गळा घेतलेला आहे आणि पाठीमागचा गळा मोजायचा आहे. तुम्हाला तुमच्या मापाच्या ब्लाऊजहून घ्यायचा आणि पाठीमागचा गळा मोजायचा. पाठीमागचा गळा मोजताना काय करायचं मैत्रिणींनो, तुम्ही ज्या पद्धतीने गळ्याचं मेजरमेंट घेतलं, म्हणजे हे बघा मी तुम्हाला अजून प्रॉपर समजून सांगते. हे बघा, आता या पद्धतीने आपण तिरप्या पद्धतीने मोजला. इथे बघा गळा किती आलेला आहे तुमचा, अकरा इंच गळा आलेला आहे. ठीक आहे, साडेदहा इंच आहे, सॉरी आपला टेपवरती गेलेला होता, साडेदहा इंच आपला पाठीमागचा गळा आहे इथे. ठीक आहे, आता आपण या पद्धतीने मोजला तर याच पद्धतीने ब्लाऊजवर मोजायचा किंवा तुम्ही अशा पद्धतीने मोजला, असा बघा तुमचा दहाच इंच सारखा टेप ठेवून जर मोजला तर दहाच इंच गळा. ज्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजचे माप काढताना गळा मोजला त्याच पद्धतीने इथे मोजायचा. ठीक आहे, तर साडेदहा इंच आपला गळा आहे. तर आपण शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच आपल्याला मार्जिन लागतं, तर आपण घेऊयात अकरा इंच. ठीक आहे, अर्धा इंच इथे वाढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि त्यानंतर काय करायचं आहे, इथे तुम्हाला द्यायचं आहे अडीच इंचावर मार्जिन करून घ्यायचं आहे आणि सर्वात आधी ते बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि त्यानंतर गळ्याला तुम्हाला जो आकार पाहिजे तो आकार इथे देऊन घ्यायचा. हे बघा, आता बघा पाठीमागचा भाग आपला आखून झालेला आहे. आता आपण इथे कटिंग करून घेऊ घेऊया.
कटिंग जर तुमची व्यवस्थित असेल तर तुम्ही स्टिचिंगसुद्धा व्यवस्थित कराल, पण सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कटिंग व्यवस्थित करणे. ठीक आहे, आपण हे बघा मैत्रिणींनो, आपण ह्या व्हिडिओ कटिंगचा तुम्हाला सांगितलेला आहे. जर स्टिचिंगचा जर सुद्धा पाहिजे असेल, हेच पूर्ण ब्लाऊजची आपण स्टिचिंगसुद्धा सांगू, पण कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. हे बघा, ठीक आहे. आता बघा फ्रंट भाग कसा कटिंग करायचा आहे ते बघूयात. इथे बघा सर्वात आधी पाठीमागचा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा. हे बघा पार्ट ठेवताना हे बघा आता काय करायचं आहे, सर्वात आधी सरळ इथे काय करायचं, एक इंच मार्जिन घ्यायचं. हे बघा एक इंच, एक इंच हे मार्जिन असलंच पाहिजे. ठीक आहे, सरळ अशी लाईन इथे ओढून घ्यायची सर्वात आधी अशा पद्धतीने. आणि आता हे पाठीमागचा भाग या रेषेच्या वरती ठेवायचा. हे बघा एकदा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे हाताने. आणि आता बघा बरोबर मी इथे ठेवून घेतलेला आहे. आता काय करायचं, तुम्हाला अगदी जसं आहे तसं इथे कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा आपण इथे अगदी जसं आहे तसं इथे कॉपी करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, सर्वात पहिले आर्मोल निशाण देऊन घ्यायचं. तर आर्मोल निशाण आपल्याला फ्रंट भागाचा इथे अर्धा इंच आतमध्ये लागतो, तर अशा पद्धतीने आतमध्ये आकार आपण इथे देऊन घेऊयात. हे बघा, ठीक आहे. त्यानंतर समोरचा गळा, तर तुमच्या मापाचं ब्लाऊज घ्यायचं आणि मापाच्या ब्लाऊजून तुमचा समोरचा गळा किती आहे ते मोजून घ्यायचा. मी आधी पाठीमागचा गळा मोजतानाच सांगितलं, ज्या पद्धतीने तुम्ही गळा मोजता त्याच पद्धतीने मोजायचा आणि मेजरमेंट घेताना ज्या पद्धतीने मोजला तर ब्लाऊजवर सुद्धा कटिंग करताना सुद्धा त्याच पद्धतीने गळा मोजायचा. सात इंच आलेला आहे आपला गळा, तर आपण घेऊया तिथे साडेसात इंच. ठीक आहे, आणि त्यानंतर अडीच इंच इथे मार्जिन देऊन घेऊयात. आता तुम्ही म्हणाल इथे अडीच इंच आणि इथे सव्वा दोन इंच का, तर बघा मैत्रिणींनो खालून आपला जो गळा आहे तो गोल आकारामध्ये असतो आणि खालून थोडा मोठा आकार असतो, त्याच्यामुळे ते सुटेबल सुद्धा दिसतो. त्याच्यामुळे आपण इथे अडीच इंच इथे अडीच इंच आणि ते सव्वा दोन इंच मार्जिन घेत असतो. वरती गळा आपल्याला निमुळता पाहिजे असतो आणि खाली थोडा मोठा आकार पाहिजे असतो.
हे बघा, हे घेतलं आपण गळ्याचं मार्जिन करून. आता बघा, आता हा डॉट पॉईंट, हा बघा महत्त्वाचा पॉईंट आहे आणि खूप महत्त्वाचा. बऱ्याच जणीला हा डॉट पॉईंट कसा घ्यायचा हे समजत नाही, तर ते कसा मोजायचा सर्वात आधी हे बघा, आता हे तुमचं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर हे बघा, आता तुमची आता हे जे आहे बघा, तुमच्या पपला कुठून आकार आलेला आहे बघा, इथपर्यंत सरळ रेषा आहे आहे इथून तुम्ही कटोरीला आकार दिलेत. इथून हे बघा, इथे तुमचा पप पॉईंट आहे, जिथपर्यंत सरळ, जिथून रेष तुमची सरळ स्टार्ट होते तर सरळ रेष आपली इथून स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे, तर इथे आपला पप पॉईंट आहे. तर हे गोष्ट लक्ष, एकदम सोपी पद्धत आहे पप पॉईंट काढण्याची. हे बघा, हे बघा ठेवायचा शोल्डरवर टेप आणि हे बघा आता किती आलेला आहे तुमचा इथे पप पॉईंट. हे बघा अकरा इंच, सव्वा दहा साडेदहाच्या पुढं अकरा इंचाला कमी आहे. हे बघा साडेदहाच्या पुढं दोन लाईन, ठीक आहे, म्हणजेच पावणे अकरा इंच. तर शोल्डरवर बरोबर टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने मार्जिन करायचं. हे बघा मी घट्ट रेषा ओढून दाखवते, पावणे अकरा. आणि त्यानंतर हा पॉईंट घ्यायचा आहे तुम्हाला एक चार इंचावर, हे बघा, ठीक आहे. आणि आता इथे बघा ही सरळ लाईन आहे ती खाली ओढून घ्यायची आहे, बरोबर सरळ अशी खाली ओढायची. आणि त्यानंतर इथे बघा, इथे काय करायचं आहे तुम्हाला, एक इंचावरती मार्जिन द्यायचं अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथून कटोरीला आकार द्यायला असं सुरुवात करायची. हे बघा, ठीक आहे. आणि आता बघा, आता इथे बघा हा पॉईंट, या पॉईंटपासून तुम्हाला पफ, आता चौतीस साईजचं ब्लाऊज आहे तर आपण एक अडीच इंचाचा इथे पॉईंट घेऊयात. अडीच इंच इकून आणि एक इंच इकून, म्हणजेच बघा किती घ्यायचं आहे तुम्हाला. बघा हे बघा साडेतीन इंचाचा टक्स घेता होता आपण इथे, साडेतीन इंचाचा. ठीक आहे. आता बघा जेवढं मी तुम्हाला इथे समजून सांगते तेवढं तुम्ही बारकाईने बघा. हे बघा अशा पद्धतीने ही तिरपी रेषा अशी ओढून घ्यायची, आलं लक्षात. आणि ही जी कटोरीला आकार आहे ते इथे देऊन घ्यायचा. ठीक आहे, झाला. आता बघा हा साडेतीन इंचाचा आपण पफ पॉईंट घेतला, हा आता ऑलरेडी हा भाग कटिंग होणार आहे, तर याचं मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर आता इथे बघा हा आपण काय केलेलं, पाठीमागचा भाग इथे घेतलेला आहे कॉफी करून. ठीक आहे, ऑलरेडी आपण इथे काय केलं, पाठीमागचा भाग इथे कॉफी केला, म्हणजेच हे एका इंचाचं मार्जिन आपलं फ्रंट भागाला सुद्धा आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे बघा साडेतीन इंचातलं एक इंच गेलं तर राहिलं अडीच इंच. ठीक आहे, तर जेवढं राहिलं तेवढं इथे घ्यायचं.
अडीच इंच. आणि इथे हे बघा, हे प्रिन्सेस कट भाग जोडण्यासाठी तुम्हाला एक अर्धा इंच मार्जिन लागतं. दोन्ही बाजूचं अर्धा अर्धा इंच पकडलं तर एक इंच, ठीक आहे. आणि जर कमी शिलाईमध्ये तुम्हाला जर घेता येत असेल अर्धा इंचला कमी, तर थोडंसं सव्वा इंचावर मार्जिन केलं तरी चालेल, ठीक आहे. आणि आता ही मार्जिन रेषा अशी ओढून घ्यायची. हे बघा, आता इथे बघा हा जी ही जी रेषा पॉईंट आहे, ह्या पॉईंट रेषा बघा ही मोजायची. ही कितपर्यंत आलेली आहे, पाच इंच आणि दोन लाईन, ठीक आहे. तर आता इथून सुद्धा ही पाच इंच आणि दोन लाईनवर इथे मार्च करायचं. आणि हे बघा, हे असं कटोरी आपले, म्हणजे जेव्हा तुम्ही कटोरी आणि हा प्रिन्सेस भाग जॉईन करता तेव्हा काय होते, कटोरी मोठी होते, किंवा मग काय होतं, कटोरी व्यवस्थित जर नाही जोडल्या गेली तर तरी पण मोठी होते. आणि बघा, तुम्ही अशा पद्धतीने कटिंग केलं तर तुमचं ते हे जे कटोरी आहे ती मोठी होणार नाही. त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने वरती जायचं, अर्धा इंच आपल्या हुक आहे पट्टी जास्त मोठी होते आणि असं लुकसुद्धा भारी येतो. आणि त्यानंतर हे सुद्धा आपल्याला इथे मार्जिन रेषा देऊन घ्यायची. तर इथे आपला हा पॉईंट आलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि हे बघा, आता तुम्हाला जर हे कटिंग केलं नाही तरी चालेल, तुम्ही शिवल्यानंतर हे उरलं जेवढं उरलं, बऱ्याच जणांना मग नंतर कमीसुद्धा पडते. नवीन असणाऱ्या नवीन जे नवीन कोणी बघत असेल त्यांना काय होतं, अगदी जोडायला मग कोणता पार्ट ओढला गिरला गेला तर मग कमी पडतं, त्याच्यामुळे नंतरच कटिंग केलं तर हरकत नाही, ठीक आहे. आता बघा इथे घ्यायचं आहे कटिंग करून, व्यवस्थित कटिंग करायचं आहे. मार्जिन आपण जशा पद्धतीने मार्जिन केलं त्या पद्धतीने बरोबर कटिंग करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपली कटिंग जर प्रॉपर पद्धतीने असेल, स्टिचिंगसुद्धा तुम्ही प्रॉपर पद्धतीनेच कराल आणि फिनिशिंगसुद्धा प्रॉपर पद्ध पद्धतीनेच तयार होईल, ठीक आहे. पण त्याच्यासाठी मेहनत लागते. आणि बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे अडचण जर आली असेल तर मला कमेंट करा, ठीक आहे. आता आपण आपण याच व्हिडिओचं काय बघू, कटिंग तर बघितलेलंच आहे, आपण स्टिचिंगसुद्धा बघणार आहोत. जर तुम्हाला स्टिचिंग बघायला तुम्ही उत्सुक असाल तर मला कमेंट करा. तर बघा आपला फ्रंट भाग कटिंग झालेला आहे आणि हा आहे बॅक भाग. व्हिडिओ आता याच्यावर मेन फॅब्रिक आपण कटिंग करून घेणार आहोत. जे कधी पण तुम्ही मेन फॅब्रिक आणि अस्तर जर कटिंग करत असाल तर अस्तरपेक्षा एक एक लाईन आपल्याला मेन फॅब्रिकची कटिंग करायची असते, हे तुम्हाला तर माहीतच असेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.